नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागले असून प्रचाराचा धुराळा उडाला आहे. आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगत असताना प्रत्येक पक्षाकडून मतदारसंघात विजयाचा दावा केला जात आहे. मात्र जनतेच्या मनात नेमकं काय आहे, महाराष्ट्रातील जनतेचा कौल या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाच्या बाजूने असेल याबाबत माहिती समोर आली आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील विभागानुसार कोणाला किती जागा मिळणार याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचबरोबर राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्ष असलेले आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेत मोठी फूट पडली आहे. त्यामुळे यावेळची निवडणुकीत चुरस निर्माण होण्याचा अंदाज आहे. राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. मेगापोलमधील सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये एनडीए आघाडीला एक्केचाळीस जागा मिळणार असा अंदाज आहे. तर इंडिया आघाडीत अर्थात ठाकरे गट आणि पवार गटासह काँग्रेसला सात जागा मिळण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर विदर्भाबाबत बोलायचे झाल्यास विदर्भ सुरुवातीपासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. भाजपकडून नुकतीच महाराष्ट्रातील लोकसभेच्या वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये विदर्भातील चार जागांचा समावेश आहे. नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहेत. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, अकोल्यातून अनुप धोत्रे तर वर्ध्यातून रामदास तडस यांच्या नावाचा या यादीमध्ये समावेश आहे. विदर्भात एकूण दहा जागा आहेत. सर्वेनुसार त्यापैकी नऊ जागांवर एनडीए आघाडीचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात केवळ एकच जागा ही महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.